मित्रांनो, पी एम किसान योजनेची एक सर्वात मोठी अपडेट इथे समोर आली आहे. पी एम किसानचे पैसे वाढणार का? कांद्याला हमीभाव देणार का? केंद्रातील मोदी सरकारने काय स्पष्ट केले आहे आणि काय सांगितले आहे ते सर्व जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RB Marathi Cornar या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. गेल्या काही दिवसांपासून पी एम किसान योजनेची रक्कम वाढवली जाणार अशा चर्चा सुरू होत्या. या चर्चांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विधानामुळेच उधाण आले होते. खरे तर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे वाढवले जाणार अशी घोषणा केली होती. त्यांनी पी एम किसान योजनेअंतर्गत मिळणारा सहा हजार रुपयांचा निधी भविष्यात नऊ हजार रुपये करू असे आश्वासन दिले होते. यामुळेच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पी एम किसान योजनेअंतर्गत मिळणारा निधी लवकरच वाढवला जाणार अशा चर्चा सुरू झाल्यात. साहजिकच या संदर्भात विरोधकांकडूनही सरकारला प्रश्न विचारण्यात आला. दरम्यान याच संदर्भात केंद्रातील मोदी सरकारने संसदेत मोठी माहिती दिली. केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी पी एम किसान योजनेअंतर्गत दिला जाणारा निधी वाढवण्याबाबत सरकार दरबारी प्रस्ताव विचाराधीन आहे की नाही याबाबत सभागृहाला अवगत केले. मंत्री ठाकूर यांनी सांगितले की पी एम किसानामधून मिळणाऱ्या निधीत वाढ करण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही. तसेच आतापर्यंत देशातील शेतकऱ्यांना अठरा हप्त्यांच्या माध्यमातून तीन लाख शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी देण्यात आला, असेही मंत्री ठाकूर यांनी आपल्या उत्तरात म्हटले आहे. तसेच सिन्नरचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी कांद्याच्या हमीभावाबाबत प्रश्न विचारला होता. खासदार वाजे यांनी लोकसभेत सरकार कांद्याला हमीभाव देण्याचा विचार करत आहे का, असा प्रश्न विचारला होता. या प्रश्नावर उत्तर देताना केंद्रीय कृषी राज्यमंत्री ठाकूर यांनी सरकार सध्या बावीस पिकांचे हमीभाव केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशीनुसार करते. कोणत्याही पिकाला हमीभाव जाहीर करण्यासाठी अनेक घटकांचा विचार करावा लागतो. त्यात त्या पिकाची टिकवण क्षमता, पिकाची व्याप्ती, पिकाचा व्यापक वापर, अन्न सुरक्षेसाठी अत्यावश्यक आणि इतर गोष्टींचा विचार करूनच त्या पिकाला हमीभाव द्यायचा की नाही ठरवले जाते, असं म्हणत ठाकूर यांनी कांद्याला हमीभाव देण्याबाबतच प्रस्ताव सरकार दरबारी विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले आहे. यामुळेच शेतकऱ्यांचा मोठा भ्रमनिरास झाला आहे. शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम वाढवली जाणार असे वाटत होते. विशेष म्हणजे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असे संकेत दिले होते. मात्र आता सरकारने पीएम किसानची रक्कम वाढणार नाही हे स्पष्ट केले आहे. यामुळे मात्र शेतकऱ्यांमध्ये सरकार विरोधात नाराजी वाढत आहे.